सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलवर. मी namrata. तर आज आपण बनवणार आहोत बेसन रवा कटलेट. माहित नाही काय, पण मी थोडक्यात संध्याकाळच्या नाश्त्यासाठी बनवलं होतं. तर साधी आणि सोपी रेसिपी आहे, पटकन होते, पण वाटलं नव्हतं एवढं छान होईल, पण झालंय. तर करूया सुरुवात. तर इथं मी घेतलेला आहे बेसन एक वाटी, त्याच वाटीने मी सगळे माप घेतलेले आहेत. इथे घेतलेला आहे रवा तीच वाटी आणि तेवढंच घेतलेलं आहे मी पाणी. हे मिश्रण आपल्याला प्रॉपर मिक्स करून घ्यायचे आहे, याच्यात गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत. आणि इथे मी टाकलेला आहे अर्धा चमचा सोडा आणि त्याच्यानंतर टाकलेला आहे 1 चमचा मीठ. आणि हे मिश्रण प्रॉपर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे पातळच ठेवायचे मिश्रण, जास्त घट्टही नाही झालं पाहिजे, जास्त पातळही नाही झालं पाहिजे. त्याच्यानंतर मी 10 मिनिटं भिजत ठेवलं, कारण याच्यात होता रवा, त्यामुळे मी 10 मिनिटं फक्त ठेवले, जास्त नाही. आणि त्याच्यानंतर पुढची तयारी दाखवते.
तर इथं मी घेतलेला आहे बारीक चिरलेला कांदा आणि मिरची जी होती ती मी एकदम बारीक करून घेत होती, कारण ती दाताखाली नाही आली पाहिजे त्याच्यामुळे. आणि इथे मी टाकलेला आहे ओवा, क्रश करून टाकला आहे ओवा. त्याच्यानंतर टाकला आहे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेली मिरची. मिरची एकदम बारीकच चिरा, नाही तर ती दाताखाली येऊ शकते. यानंतर आपल्याला मिश्रण पुन्हा प्रॉपर मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिश्रण घट्ट झालं असेल तर थोडंसं पाणी पुन्हा ओता. यानंतर टाकायचं आहे थोडीशी हळद आणि तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही लिंबू टाकू शकता, नाही तर मी इथं टाकलेला आहे आमचूर पावडर जी माझ्याकडे अवेलेबल होती ती. आणि त्याच्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे तडका पॅन आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे तेल आणि हे जे आपण मिश्रण बनवलं आहे ते मिश्रण त्याच्यात टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपली बारीक डिश झाकण ठेवायचं आहे. तुम्हाला पाहिजे तुम्ही मोठ्या पॅनमध्ये पण करू शकता, पण मी आपला शेप छान यावा म्हणून मी या छोट्याशा तडका पॅनमध्येच केलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता छान फ्लिप झालेला आहे आपला कटलेट, बेसन कटलेट. आणि याच प्रकारे तुम्हाला सगळे कटलेट करून घ्यायचे आहेत. पण मी ही एक कटलेट काढून झाल्यानंतर गॅस बंद करत होती, थोडंसं थंड होऊन देत होती तडका पॅनला, कारण ते जळत होतं, करपत होतं खालून. त्यामुळं मी एक झालं की गॅस बंद करायची, तेल टाकायची आणि नंतर मिश्रण टाकून पुन्हा गॅस चालू करायची. आणि याच प्रकारे मी सगळे कटलेट्स काढून घेतलेले आहेत. तर ही माझी रेसिपी नाही आहे, मी इकडून तिकडून बघून मिक्स मॅच करून काहीतरी केलेलं आहे नाश्त्यासाठी.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching.